जळगाव मुक्ताईनगरमध्ये भरदिवसा सव्वा तीन लाखांची लूट. मुक्ताईनगर शहरात भरदिवसा तब्बल सव्वा तीन लाख रुपयांची चोरी झाली आहे. या चोरीच्या घटनेने नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना वाढली असून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. घटनेबाबत मिळालेली सविस्तर माहिती अशी की निमखेडी खुर्द येथील रहिवासी रतन कडू घोडके हे शेती व्यवसायासोबतच प्लंबिंगचे काम करून आपला उदरनिर्वाह करतात. दिनांक बारा जून रोजी ते मुक्ताईनगर शहरात प्लॉट खरेदीसाठी लागणारी रक्कम बँकेतून काढण्यासाठी आले होते. सकाळी सुमारे अकरा वाजता त्यांनी संत ज्ञानेश्वर पतसंस्थेतून दोन लाख पंचवीस हजार रुपये रोख रक्कम काढली. त्यानंतर महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या मुक्ताईनगर शाखेतून दुपारी बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी एक लाख रुपये रोख काढले. असे सव्वा तीन लाख त्यांच्याकडे होते. बँकेच्या बाहेर आल्यानंतर एका अनोळखी इसमाने तुमचे पैसे खाली पडले आहेत असे सांगितले. पैसे उचलण्यासाठी ते खाली उतरले असता दुसऱ्या चोरट्याने पैशांची पिशवी लंपास केली. घोडके यांनी चोरट्यांचा पाठलाग केला, पण ते सापडले नाहीत. घटनेची नोंद घेत पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे.